महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी आम्ही सगळे एक, संजय राऊत. सध्या राज्यात अनेक घडामोडींना उधाण आलंय. अशातच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी महाविकास आघाडी संदर्भात भाष्य केले. आज संजय राऊत नाशिक दौऱ्यावर आहेत आणि यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राहुल गांधी यांची न्याययात्रा आता मुंबईकडे निघालेली आहे. भारत जोडो यात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्यानंतर देशात पूर्व पश्चिम न्याय यात्रेला मुहूर्त लागला आहे. त्याच दरम्यान भाजपने काँग्रेसमध्ये खिंडार पाडण्यास सुरुवात केली आहे. इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी पण काँग्रेसच्या भूमिकेला पश्चिम बंगाल, काश्मीरमध्ये विरोध केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण महाराष्ट्रात या यात्रेत वेगळं चित्र दिसलं. राहुल गांधी हे आपल्या सगळ्यांचे नेते असल्याचं सूचक वक्तव्य उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. यावेळी माध्यमांशी बोलत असताना संजय राऊत म्हणाले आहेत की महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आम्ही सगळे एक आहोत. शिवसेना, राष्ट्रवादी, इतर सर्व घटक पक्ष चांदवडच्या शेतकरी मेळाव्यात येणार आहेत. 17 तारीखला मुंबईत शिवाजी पार्कला उद्धव ठाकरे येतील. काल उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींची चर्चा झाली. राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंना खास मुंबईसाठी निमंत्रण दिलेलं आहे. मार्गदर्शन करा. नाशिकमध्ये शिवसेना मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्साहाने स्वागत करणार आहे. शिवसेनेला सावरकरांवर कायम आदर, भाजपने फक्त प्रेमाचं ढोंग केलं आहे. त्यांना भारतरत्न द्यावी अशी मागणी करतोय, का दिली जात नाही? यावेळी निलेश लंके यांच्या संदर्भात बोलत असताना संजय राऊत म्हणाले आहेत की निलेश लंकेसोबत माझीही चर्चा झाली आहे. घरवापसीपेक्षा शरद पवार हे सर्वांचं छत्र आहे. लंके लोकसभा पुन्हा लढणार असतील तर त्यांच्या भूमिकेचं स्वागत आहे. निलेश लंके कुठेच गेले नव्हते. तर पुढे महाविकास आघाडीच्या यादीसंदर्भात बोलत असताना राऊत म्हणालेत की 48 जणांची यादी एकत्र येईल, संभ्रम नाही, जागावाटप पूर्ण झाले, तिन्ही पक्ष एकत्र येऊन सांगतील.
इंडिया आघाडी आहे, हे सगळं एक आहोत. राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. नंदुरबार, मालेगाव, धुळे, आज ते चांदवडला शेतकरी मेळावा आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर 17 तारखेला मुंबईत समारोप शिवाजी पार्कला, तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत केलं. आज नाशिकमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत केलं.
राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत येत आहे, सावरकरांची प्रतिमा घेऊन त्यांचं स्वागत होणार आहे.
पाहून आले, सावरकर हे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर, आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आदर आणि प्रेम होते. भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं. आम्ही सातत्यानं सांगतो त्यांना भारतरत्न द्या, का दिलं जात नाही?
निलेश लंकेंची घरवापसी होती, ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अर्थात शरद पवारांकडे जात आहे.
कालच मला समजलं, काल मी आणि पवारसाहेब व्यासपीठावर होतो, निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर. घर वापसीपेक्षाही शरद पवार हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होईल.
Bureau report, SBN Marathi, Nashik.